भारतरत्न सचिन तेंडुलकर याने क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी क्रिकेटप्रेमींचे त्याच्यावरील प्रेम कायम असल्याचे टपाल खात्यामुळे दिसले आहे. टपाल खात्याने तेंडुलकरवर काढलेल्या तिकिटाला क्रिकेट रसिकांनी दाखविलेल्या प्रेमामुळे पुणे विभागात अवघ्या 15 दिवसात तब्बल 10 लाख रुपयांची विक्री झाली आहे.
To the recent one. Sachin Tendulkar is the first player in the world to play 200 test matches and has many records in his name. He holds the test records for being the highest century maker.
टपाल खात्याने 14 नोव्हेंबर रोजी वानखेडे स्टेडियमवर झालेल्या सचिनच्या शेवटच्या कसोटी सामन्याच्या वेळी मैदानावर तिकिटाचे अनावरण केले. त्यानंतर 20 रुपयांचे सचिनचे टपाल तिकीट सर्व टपाल कार्यालयांमध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आले आहे.
To the recent one. Sachin Tendulkar is the first player in the world to play 200 test matches and has many records in his name. He holds the test records for being the highest century maker. Department of Posts salutes Sachin Ramesh Tendulkar for his unforgettable contribution to cricket.
टपाल खात्याच्या पुणे विभागामध्ये पुणे शहरासह सातारा, सोलापूर आणि नगर या जिल्ह्यांचा समावेश होतो. या 4 जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत सचिनच्या तिकिटाची किती विक्री झाली याचा आढावा टपाल विभागाने घेतला आहे. सुमारे 15 दिवसात 10 लाख रुपयांची विक्री झाली आहे. सचिनच्या तिकिटांची कमतरता पडू नये म्हणून टपाल विभागाने खबरदारी घेतली आहे. सध्या सर्व टपाल कार्यालयांमध्ये मुबलक प्रमाणात तिकिटे उपलब्ध आहेत.